Manoj Kayande निवडून आला. आम्हाला ॲडव्होकेट काझी साहेब आहे की नाही माहित नाही, पण ते त्यांनी आम्हाला अचानकच म्हणजे हे आले आपले, जरा नमस्कार कर, लोकांची ओळख नसेल तुझी, नवीन आहे ना तुम्ही. आम्हाला म्हणजे अतिशय म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत आमची सोबत आहो, सोबत आहो, सोबत आहो, आमची बँक वाचवा, बँक वाचवा म्हणून दादानी एवढी मदत केली, पलीकडे जाऊन मदत केली आणि ऐनवेळी नाही, आम्हाला तुमच्या बरोबर राहायचं नाही, आम्ही निवडून येऊ शकत नाही. आता बाकी बघा तुम्ही, सगळे आमचे लोक निवडून आले विपरीत परिस्थितीमध्ये.
पण मला Manoj Kayande अभिनंदन करायचं आहे. मनोज आहेत ना, कुठे आहेत? अनेकांना आम्ही सांगत होतो की दादांची साथ सोडू नका, पण त्यांना असं वाटलं नाही की आता इथे काय नाही. पण अशा शेवटच्या क्षणाला सोडून जाऊन जाणाऱ्या नेत्यांना सुद्धा त्यांची त्यांची जागा दाखवण्याचं काम सुद्धा तरुण कार्यकर्ते दाखवू शकतात. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. कोणाची नावं घेऊन मी कोणाला मोठं करू इच्छित नाही, कोणावरती टीका टिप्पणी सुद्धा मला त्या ठिकाणी करायची नाही. योग्य मार्ग असेल, समन्वयाची भूमिका त्या ठिकाणी असेल आणि विकासाचं आकाशादायक चित्र आणि प्रशासनावरची अजितदादांची असलेली एक जबरदस्त अशा पद्धतीची पकड घेऊन आपल्याला पुढची वाटचाल त्या ठिकाणी करायची आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांचं व्यापक सहकार्य त्या ठिकाणी असावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.